राहता तालुक्यातील सावळी विहीर येथील शिवछत्रपती युवा संघटनेच्या वतीने नवरात्र उत्सवानिमित्ताने येथील महिला भगिनींनी भगवती दुर्गा सप्तशती अध्यायाचे पारायण नुकतेच संपन्न झाले. सावळी विहीर, लक्ष्मीवाडी, निघोज, निमगाव येथील देवीभक्त महिलांनी या भगवती अध्याय वाचनात मोठ्या प्रमाणात सहभाग नोंदवला. यावेळी मंडळाचे मार्गदर्शक सरपंच ओमेश जपे, माजी सरपंच दिलीप शेठ बाठिया यांनी या ठिकाणी भेट देत देवीची महाआरती केली. यावेळी बाठिया म्हणाले की या मंडळाचे कार्य अविरतपणे सुरू आहे. या ठिकाणी आज दुर्गा सप्तशती या पाठाचे वाचन निरंतर सुरू आहे. अतिपर्जन्यवृष्टीमुळे थोडा व्यत्यय आला. शेतकरी बांधव मोठ्या संकटात सापडलेत. त्यासाठी नामदार राधाकृष्ण विखे यांच्या माध्यमातून रुपये 11,000ची मदत करण्यात आली आहे. सरपंच उमेश जपे यांनी मंडळाच्या या उपक्रमाचे स्वागत करत त्यांच्या कार्याला शुभेच्छा देताना म्हटले की गेली 35 वर्षे हे मंडळ उत्कृष्टपणे उत्सव पार पाडत आहे. त्यासाठी येथील तरुणांचं मोठं योगदान असून सर्वतोपरी सहकार्य असल्याचं सरपंच जपे यांनी यावेळी सांगितलंय. Rashtra Sahyadri News साठी प्रतिनिधी अशोक दुशिंग, शिर्डी.
असेल, उदाहरण असेल, कोठारी कंपनी असेल, प्रशांत असेल, हे सर्वजण हे मुलं आज करतायत. अतिशयपणे अविरतपणे अतिशय उत्कृष्ट असा हा कार्यक्रम गेले 35 वर्ष अविरतपणे चालू आहे आणि याच्यातून एक चांगला बोध, चांगलं कार्य आमचे राजदेव हे ईश्वरभाई होते, ईश्वरभाईचे दोन्ही चिरंजीव, ईश्वरभाईचं याच्यात मोलाचं सहकार्य होतं. उत्तम असा हा कार्यक्रम अविरतपणे गेले 35 वर्षापासून चालू आहे, पुढेही चालू राहील. मी गावच्या सरपंच या नात्यानं व गावचा प्रमुख या नात्याने या कार्यक्रमाला खूप खूप अशा शुभेच्छा देतो. आणि आज वैजंनी यांनी काहीतरी वेगळं करण्याचं ठरवलं आहे. त्यांनी असं ठरवलं, महाप्रसाद द्यायचा, अन्न वाया घालवायचं नाही, असं वैभव माझ्याकडे आला आणि त्यांनी सांगितलं. मला हरकत नाही. त्यांनी लकी ड्रॉ वगैरे काढले. म्हटलं काय सहकार्य लागेल, दिलीप शेटे, मी, आमचे उपसरपंच आहे, सगळे युवक आहेत. या माध्यमातून आपण काहीतरी आगळं वेगळं करण्याचा प्रयत्न इथं करणार आहोत आणि तो नक्कीच यशस्वी होईल आणि हा कार्यक्रम अविरतपणे चालत राहील अशी आई भगवतीच्या चरणी प्रार्थना करतो. त्याचप्रमाणे आई भगवतीला विनंती करतो की या महाराष्ट्रात अतिशय म्हणजे ओला दुष्काळ पडला, मराठवाडा पूर्ण वाहून गेला आणि लोक अन्न पाण्या वाचून वंचित राहिले, लोकांची जनावरं गेली, प्रपंच गेले, सगळे उद्ध्वस्त झाले. आई भवानीला एवढी विनंती करतो का या दुःखातून या शेतकऱ्यांना, या व्यापाऱ्यांना, या मोलमजुरी करणाऱ्यांना सगळ्यांना सावरण्याची तू शक्ती दे, यांच्या पाठीशी उभी राहा, एवढी विनंती करतो आणि थांबतो.
शिवछत्रपती युवा संघटना वर्ष 32वं हे अविरतपणे यांचं कार्य चालू आहे. आता सरपंचांनी नावं सगळी सांगितलेली आहे. तर ह्या लोकांचं कार्य फार मोलाचं आणि महत्त्वाचं आहे. यावर्षी शेतकरी बांधव आणि सर्व लोक संकटात सापडलेले या पावसामुळं.
तर यांना सावरण्याची शक्ती देवी मा देवो ही त्यांच्या चरणी प्रार्थना. परत इथं दुर्गा सप्तशती हा पाठ अविरतपणे चालू आहे. आज त्यांचं सामूहिक पठण होतं. सर्व महिलांनी चांगला सहभाग घेतला. त्यांना या मंडळातर्फे सर्वांना धन्यवाद. नामदार साहेब यांच्या म्हणजे ओला दुष्काळ जो पडलेला आहे, तर नामदार साहेबांच्या निधीत 11,000 रुपये आमच्या मंडळातर्फे त्यांना घोषित करीत आहे.
मंडळ.
आणि परत या सर्व मुलांचं पण चांगलं सहकार्य मिळतं. सर्व संघटना जोरात काम करू राहिली. फक्त ह्या वर्षी या दुःखामुळे जरा थोडंसं आम्ही नाराज झालेलो आहे. बस एवढं बोलून मी माझे दोन शब्द संपवतो.
प्रमाणात महिला इथं आलेल्या आहे आणि आई भगवतीच्या सेवेने शुंभ निशुंभ आणि महिषासुराचा जर वध होतो, रक्तबीजासारखा राक्षसांचा वध होतो, तर आज ह्या संकटरूपी जो राक्षस आलेला आहे आपल्या महाराष्ट्रावर, आपल्या देशावर, तर हे संकटरूपी राक्षसाचा सुद्धा संहार आई भगवती करो, अशीच आम्ही आमच्या माता बहिणींच्या मनामध्ये जी संकल्पना आहे त्या माध्यमातून का आई भगवती आमचा हाकेला धावून येवो आणि ह्या महाराष्ट्र राज्याचं सर्व देशाचं संकट दूर करो, एवढेच आज महाअष्टमीच्या पाठाच्या निमित्ताने आम्ही सगळ्याजण माता बहिणी आई भगवतीच्या चरणी सेवा विनंती करतो, रुजू करतो.
सावळीविहीर येथे कसा प्रतिसाद लाभला या अध्यायाला?
फार छान सावळीविहीरच्या महिलांनी, युवांनी फार छान ह्या पाठ वाचण्यासाठी सहभाग नोंदवलेला आहे आणि सकाळपासून जी त्यांची जी धडपड होती की ताईसाहेब आमच्या इथं पाठ आला, तुम्ही संध्याकाळी नक्की या, तर वाटत होतं की इथं 10, 15, 30 एक महिला असतील, पण खूप छान 100-150 महिलांनी इथं पाठात्मक सेवेत सहभाग घेतला, रुजू केली सेवा. तर सावळीविहीर युवकांचे आणि महिलांचे सुद्धा आम्ही खूप खूप आभार मानतो.
अशाच ताज्या आणि महत्त्वपूर्ण घडामोडींसाठी पाहत रहा Rashtra Sahyadri News. Rashtra Sahyadri न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.